नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्या लोकांसाठी एक कायद्यात सुधारणा आणली आधी न्यायालयात न्याया जावं लागायचं ते अधिकार त्यांचे दिले परंतु या तरतुदीच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गेल्या काही महिन्यात बांगलादेशी आणि जन्म प्रमाणपत्र देण्यासाठी काही एखाद राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि बांगलादेश पश्चिम बंगाल बॉर्डर वरचे एजंटने एक षडयंत्र बनवलं एक लाख बांगलादेशी आणि रोहिंग्याचे जन्म प्रमाणपत्रासाठी विविध जिल्हाधिकाऱ्यांकडे तहसीलांकडे अर्ज आले आहे गेल्या महिन्यात मी महाराष्ट्राचे सतरा जिल्ह्यांमध्ये स्वतः गेलो आजपर्यंत सकाळी मालेगावला होतो मालेगाव एक छोटासा तालुका आहे साडे सहा लाखाची बत्ती त्या चार हजार दोनशे त्याच्यासोबत पुणे लोकसंख्या पंचेचाळीस लाख फक्त साठच लोकांना अठ्ठावन परंतु अमरावतीमध्ये चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशी आणि म्हणून हा विषय मी महाराष्ट्र सरकारकडे देवेंद्र फडणवीस कडे आग्रह केला कि के मोठ्या प्रमाणात हे बांगलादेशी रोहिंग्याना जन्म प्रमाणपत्र देणं म्हणजे त्यांना भारताचं नागरिकत्व देणं आणि म्हणून या प्रक्रियेच इन्व्हेस्टिगेशन करावं मालेगावसाठी आणि अमरावतीसाठी एसआयटीची रचना केली गेली आहे मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे के की संबंध महाराष्ट्रासाठी एसआयटी करावी आणि हे जे एक लाख अर्ज आलेले आहेत त्यात दोघच दस्तावेज आहेत

देख माजी एक माझी आमदार एक सध्याचा आमदार आणि एक सध्याचा खासदार रान उठवलं आहे काँग्रेसचा खासदार अमरावतीला घोटाळा काढला तिथेही काँग्रेसचे खासदार आणि जे बांगलादेश आणि पश्चिम बंगालवर जे एजंट बसले साठे मोठ आहे माझा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही वोट झियात करा परंतु हे देशाचे दुश्मन यांना तुम्ही नागरिकत्व देणार हे भारतीय जनता पार्टी नाही सत्ता तुमचीच आहे अधिकारी तुमचेच आहेत मग तरी तशी या पद्धतीचे प्रमाणपत्र कसे काय वाटप होतात सत्ताधारी तुम्ही फेल आहेत म्हणूनच तर सत्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असल्यामुळे हे बाहेर आणणार नाही बाहेर आला सत्ता आणि काम हे आहे सत्ता आता या वर्षी ते अंमलबत आहे ना कि या वर्षी अं आणि या वर्षी आल्यानंतर दोन निवडणुकांमध्ये आचारसंहिता होती तर गेल्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात एक लाख पैकी पंचावन्न हजार अर्ध या दोन महिन्यात आले व्होट बँक वाढवण्यासाठी व्होट बँक वाढवा वोट ज्या हिंदुस्थानात राहून करा परंतु विदेशी लोकांना आणून वोट बँक वाढवणं म्हणजे त्याला म्हणणार आणि म्हणून तर मी आज सांगितलंय पोलीस स्टेशन मध्ये मालेगावचा जाऊन तक्रार केली की मालेगावात त्याचे दार विरोधात तुम्ही राष्ट्रद्रोहाचा गुन्हाला दाखल कर करा आणि त्यांना जे पाठिंबा देणारे जे राजकीय नेते आहेत त्यांचे पण कार्य केंद्रीय की बांगलादेशांना भारताच्या सुरक्षित समुद्री मार्गाने आणि रस्ता मार्गाने त्याच्यासाठी वेगवेगळे पॅकेज बीएसएफच्या लोकांना दिले जातात त्याच्यानंतर केंद्रीय गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष का दिलं आणि इथं एकदा आल्यानंतर इथं आल्यानंतर तालुका पातळीपर्यंत बोगस आधार कार्ड बोगस नोंदणी याची प्रक्रिया सुरू आहे सगळीकडे पण याच्यामध्ये किती मार्गाने काम करण्याची गरज आहे सरकारला कळत नाहीये तुम्ही जे म्हणतात त्याला दोन पाहतात म्हणजे एक ते कशाही येतात तर भारतात नव्याण्णव टक्के बांगलादेशी आणि रोहिंग्या हे जमीन मार्गे पश्चिम बंगाल झारखंड त्या भागात आणि तिथून आपलीकडे पण येतात त्यांना जे हे खोटे दस्तावेज खरं म्हणजे हे जे जन्म प्रमाणपत्र देण्याचं काम आहे हा खरा दस्तावेज दिला जातो पण ते खोटे दस्तावेज देतात पुरावे जे आहेत हे खोटे आहेत म्हणून इथे तर आपल्या हातात एक लाख लोकांची नावं आलेली आहेत त्यांनी अर्ज केलाय अमरावती सांगितलं म्हणून आज चांगली संधी आहे महाराष्ट्र सरकारला या एक लाख लोकांच पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन करा म्हणजे नवीन येणारे थांबणार आणि दुसरं माझ्या राजकीय राजकीय पक्षांना मी आवाहन करतो की जे देशात बाहेरचे लोक आले आहेत वोट बँक साठी तिथे राजनिती करू नका आणि तुम्ही राजनीती राज केली तरी आम्ही यांना परत पाठवणार असा होता की बाहेरच्या देशातून सीमा ओलांडून जेव्हा लोक आहेत तर देश पातळीवर केंद्र सरकारचा आता इथं आलात तुम्ही महत्वाचं काम करताय ते बोलत केंद्रातून का हालचाल होत नाही त्यात ह्या गोष्टी थांबल्या बाहेरून कोणी व्यक्ती आला नाही पाहिजे जमीन ना असू दे पाण्यातून असू हा ते आपलं दोघांच बोलणं झालं ते म्हणाले समुद्र मार्ग आहे तर मी एक टक्का येतात नव्याण्णव टक्का पश्चिम बंगाल झारखंड तिथून येतात आता मी आता बॉर्डर पॅस केलं उत्तर आहे काय आसाम मध्ये बॉर्डर

बीएसएफ काय उडीस हजार किलोमीटर लांब्या बोर्डवर नाही उभे राहू शकत बीएसएफ फक्त चेक पोस्ट वर उभे राहत बीएसएफ